मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 2 वाजून 29 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. 12 राशींना हा पुढचा महिना म्हणजे 14 जानेवारी ते 14 फेब्रुवारी कसा जाणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मेष राशीच्या व्यक्तींना रोगराईचा सामना करायला लागू शकतो. वृषभ राशीच्या व्यक्तींना लाभ असं चांगलं फळ आलेलं आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी शत्रुनाश हे चांगलं फळ आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना ज्ञानवृद्धी हे पण चांगलं फळ आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना रोगराई किंवा काही ना काही मनस्ताप यांचा सामना करायला लागेल. कन्या राशीच्या व्यक्तींना सुद्धा स्वपराक्रमाने कार्यसिद्धी होईल. तूळ राशीच्या व्यक्तींना धनलाभ, त्यानंतर वृश्चिक राशीच्या लोकांना सुखप्राप्ती असं फळ आलेलं आहे. धनु राशीच्या व्यक्तींना मनस्ताप, मकर राशीच्या व्यक्तींना सर्व प्रकारचे लाभ, कुंभ राशीच्या व्यक्तींना कर्तृत्व दाखवण्याचा काही ना काही चान्स या काळामध्ये मिळेल आणि मीन राशीच्या व्यक्तींना भाग्योदयकारक घटना घडतील. तर अशा प्रकारे या महिन्यामध्ये 12 राशींना या मकर संक्रांतीचं फळ मिळेल.